एसटी महामंडळ आणि ठेकेदार यांच्या चुकांमुळे महाडचे बस स्थानकात पाण्याचं तळं साठलं आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी महाडच्या एसटी बस स्थानकात लांब पल्ल्यांच्या बस सुटतात त्या परिसरात सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आलं होतं. मात्र हे काँक्रिटीकरण एका बाजूला केल्यामुळे मुख्य बस स्थानकाचा भाग हा 2 ते 3 फूट खाली राहिल्यामुळे आज पडलेल्या या पावसामुळे बस स्थानकात पाण्याचं तळं साठलं आहे. त्यामुळे प्रवाशांसोबत एसटी कर्मचाऱ्यांचे सुद्धा हाल झाले आहे. त्याचाच आढावा आमचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी घेतला आहे.
नमस्कार, दैनिक सागर डिजिटल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत महाडच्या एसटी स्टँडवर, बस स्थानकावर आहोत. याचं कारण महाड हे ऐतिहासिक शहर आहे, त्याचं एसटी बस स्थानकही त्याच प्रकारे मध्यवर्ती म्हणजे मुंबई ते कोकणात जाणाऱ्या एसटी बससाठी हा मध्यवर्ती थांबा आहे. मात्र या एसटी बस स्थानकाची गेल्या अनेक वर्षापासून दुरावस्था झालेली आहे. इमारत मोडकळीस आलेली आहे. दुसरी इमारत बांधण्याचं काम सुरू आहे, मात्र तेही अपूर्ण अवस्थेत आहे. आणि काही महिन्यापूर्वी ह्या एसटी स्थानकाच्या बाहेर मुंबईच्या गाड्या लागतात, आपण पाहू शकताय, त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केला आहे किंवा कॉन्क्रीट करण्यात आलं आहे. आणि हे कॉन्क्रीट एकाच बाजूला केल्यामुळं जो एसटी स्टँडचा मधला भाग आहे हा आपण पाहतोय, जो मुख्य एसटी बस स्थानकातला जो मधला भाग आहे त्याच्यामध्ये पाऊस पडल्यानंतर अक्षरशः तळं साचलेलं आहे. आणि हे तळं, या तळ्यातून प्रवासी वर्ग कसा मार्ग काढतायत ते आपण बघतोयच. आणि या प्रवासी वर्गांसह इथं बाजूलाच जो वर्कशॉप आहे, मेकॅनिकचा जो वर्कशॉप आहे, आगार आहे, त्या ठिकाणीही तशीच परिस्थिती आहे, ती आपण दाखवणारच आहोत. आणि हे नियोजन नसल्यामुळे ज्या प्रशासनाने हे काम केलं, ठेकेदाराने काम केलं, त्यांच्याकडे कुठलंही व्हिजन आणि कुठलंही शून्य नियोजन असल्यामुळं ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं महाड एसटी स्थानकाच्या आतील प्रवाशांना आणि कर्मचाऱ्यांना, एसटी कर्मचाऱ्यांना प्रचंड नाहक त्रास होत आहे. दैनिक डिजिटल चॅनलसाठी कॅमेरामॅन श्रीकांत पार्टेसह मनोज खांबे, रायगड.